आपण ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे लोक बघत असतो, म्हणजे कोण कशा प्रकारचं असतं, कोण कशा प्रकारचं, प्रत्येक गोष्टीमध्ये वेगळंपण असतं प्रत्येकाचं. तर त्यामध्ये असाही एक टप्पा असतो, अशाही पद्धतीचे लोक असतात जे मी तीन कॅटेगरीमध्ये सांगणार आहे. पहिली कॅटेगरीचे लोक असे असतात की त्यांना काम हे सर्वस्व असतं. काम, काम आणि काम. म्हणजे त्यांना कामाशिवाय दुसरं काही सुचत नाही. सगळं बाकीचं लाईफ त्यांना दुय्यम असतं. फर्स्ट प्रायोरिटी काम. काम हे सर्वस्व, सर्वोच्च, नंतर बाकीच्या गोष्टी थोड्याफार प्रमाणात. दुसरी कॅटेगरी जी असते ती कशी असतात लोक, ते सगळं बॅलेन्स करणार, म्हणजे सकाळी उठणार, बाकीच्या गोष्टी करणार, इकडं तिकडं आपल्या जॉबवर जाणार, कामावर जाणार, काय असेल तिकडं, परत येणार दुपारी, संध्याकाळी किंवा संध्याकाळी आल्यानंतर परत फ्रेश होणार, हे होणार आणि गप्पा मारत बसणार, टी व्ही बघणार, मित्रांशी बोलणार, इकडं तिकडं, कधी बाहेर फिरायला जाणार, म्हणजे लाईफ एन्जॉय करत करत आपलं काम एन्जॉय करणार, अगदी बॅलेन्स्ड व्यक्ती असतात. आणि तिसरी जी कॅटेगरी असते त्यामध्ये असे व्यक्ती असतात की ज्या काहीही करत नाहीत, ना काम करायचं ना काय आयुष्याचा आनंद घ्यायचा, काहीच नाही. ते फक्त दिवस ढकलत असतात. सकाळी उठलं की आता संध्याकाळ कधी होते याची वाट पाहतात, संध्याकाळ झालं सकाळ कधी होते, म्हणजे फक्त वेळ काढूपणा ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीने सकाळी उठलं की आपलं इकडं तिकडं करत आवरणे, जेवणे, खाणे, परत संध्याकाळ झाली, संध्याकाळ झालं जेवणे, खाणे, इकडे तिकडे काय कामं असतील किरकोळ करणे, झोपणे, परत सकाळी उठणे, झोपणे, सकाळी उठणे, झोपणे, अशा पद्धतीनं दिवस ढकलण्याचं काम करत असतात. ऑफकोर्स त्याच्यामागं त्यांची प्रत्येकाची वेगळी वेगळी कारणं असतात. काही जणांना काही प्रॉब्लेम्स असतात त्यामुळं ह्या गोष्टी फेस करायला लागत असतात. काही जणांना प्रत्येकाची वेगळी कारणं असतात. मी असं नाही म्हणणार की यात दोष असतो त्यांचा, प्रत्येकाचं काहीतरी कारण असतं त्या अशा पद्धतीनं वागण्यामागंसुद्धा, त्यामुळे त्यांना ते करावं करणं त्यांच्या क्रमप्राप्त झालेलं असतं काही वेळेला. पण अशा सिच्युएशनमधील जे लोकं असतात की जे फक्त आयुष्य ढकला लागलेत, तर त्यांना मला एक सांगायचं आहे की काहीही असू दे सिच्युएशन, मी असं म्हणणार नाही की तुम्ही दोषी आहे. दोष तुमच्या काही नशिबाचा असेल, काही तुमच्या समस्या असतील, काही असेल, पण तुम्ही आयुष्य असं ढकलणं हे योग्य नाही. त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, पहिला विचार करा की आजचा दिवस उद्या येत नाही, एकदा गेलेली वेळ परत येत नाही.
आज जी तारीख आहे ना तेवीस पाच दोन हजार पंचवीस, ही आजच बारा वाजेपर्यंत असणार आहे. इथून पुढं तिथून पुढं कधीही तुमच्या आयुष्यात ही तारीख परत भेटणार नाही, हा दिवस भेटणार नाही, कधीही नाही. त्यामुळं आजच्या दिवसाचा रिस्पेक्ट करा, त्याचा सन्मान करा, तुमच्या आयुष्याचा सन्मान करा, तुम्हाला जे जीवन लाभलेलं आहे याचा सन्मान करा आणि त्याचा आनंद घ्या. भले काही तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतील, काही असू देत, पण तुम्ही प्रत्येक क्षण एन्जॉय करा. काही करा तुम्ही, तुम्ही काम करा, काय करा, जे काही तुमच्यासमोर असतील कामं ती करा, आनंदानं करा, काही करा. काही अडचणी असतील तर काही असू देत, पण त्यांना बाजूला सारून तुम्ही तुमच्या आयुष्याचा आनंद जितका म्हणून त्यातनं घेता येईल तो घेऊ शकताय आणि घ्यायलाच पाहिजे. कारण वेस्ट लाईफ घालवणं हे कधीही योग्य नाही आहे. तुमच्या आयुष्यात काही असू द्यात, अडचणी असून काय, पण त्या अडचणी आज ना उद्या सॉल्व्ह होतील, पण तुम्ही आजचा दिवस तुम्हाला उद्या नाही भेटणार आहे. त्यामुळं आजच्या दिवसात जे करायचं आहे ते करून घ्या, आनंद एन्जॉय करा. काही जे बऱ्याचदा मी सांगितले की तुम्ही जी काही तुमची कामं असतील ती आनंदानं करा. जे काही तुम्हाला करमणूक पाहिजे, टी व्ही, मोबाईल, मग त्यात आनंद घ्या. मित्रमैत्रिणींशी बोलायचं बोला, इतर काही तुम्हाला ॲक्टिव्हिटी करायची आहेत करा, जेणेकरून at the end of the day तुम्ही ज्यावेळी झोपायला जाताय त्यावेळी तुम्हाला असं वाटलं पाहिजे की आजचा दिवस मस्त गेला, तर त्या आयुष्याला अर्थ आहे. आजचा दिवस गेला बाबा असं नको. म्हणून जी ही मी तिसरी कॅटेगरी सांगितली त्या लोकांनी ह्या बाबतीत जागरूक होणं गरजेचं आहे. कारण जिंदगी ना मिले दोबारा हे जे वाक्य आहे ते खूप महत्त्वाचं आहे. परत नाही मिळत आयुष्य, आयुष्य एकदाच मिळतं आणि त्या आयुष्याचं प्रत्येक क्षण एकदाच मिळत असतो, प्रत्येक दिवस एकदाच मिळत असतो. जसं जसं दिवस पुढं जातील तसं तसं तुम्ही ते गमवत जात असताय. तर ते ज्यावेळी दिवस जातो त्यावेळी त्या दिवसाचं पूर्ण मूल मूल्य चुकवून त्याला पाठवायचं आपण. आजच्या दिवसाचं मला तू एवढं दिलं पाहिजेस, एवढं मला भरभरून घ्यायचं आहे तुझ्याकडनं, मग तू उद्या जा, मग उद्याचा दिवस, मग परवाचा, ज्या आहे ना आजचा दिवस त्याचा भरभरून घ्या त्याला. ह्यासाठी आपण जन्म दिलेला आहे, परमेश्वराने आपल्याला जन्माला घातलं. जीवन व्यर्थ घालवू नका. आणि काहीही सिच्युएशन असून दे, त्यातनं तुम्ही जेवढं तुम्हाला शक्य आहे, जितकं तुम्हाला शक्य आहे, तुमच्या मनात जरी इच्छा झाली ना हा दिवस हा परत येणार नाही माझ्या आयुष्यात, मला या दिवसाचा भरभरून आनंद घ्यायचा आहे, मला बाकी काय माहीत नाही, मी काहीही करीन, कामं करीन, इकडं तिकडं करीन, काय काय गाणी ऐकेन, अमुक जे काय करायचं ते मी करीन, पण आजचा दिवस मला वाया घालवायचा नाही. जे कोण वाया घालवतात त्यांना मी सांगतोय, घालवू नका आयुष्य, ढकलू नका, आयुष्य एन्जॉय करा, परत नाही येते आयुष्य. जिंदगी ना मिले दोबारा. Thank you.